प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Milind Deora यांनी Congress पक्ष का सोडला या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Congress पक्षाला महाराष्ट्रामध्ये मोठा झटका बसलेला आहे. एका बाजूला मणिपूरपासून राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू होत आहे आणि त्याच वेळी महाराष्ट्रामधून काँग्रेसला एक मोठा झटका बसलेला आहे. दोन वेळेचे Congress पक्षाचे खासदार राहुल गांधी यांचे निकटवर्तीय पूर्व केंद्रीय राज्यमंत्री Milind Deora यांनी Congress पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. अर्थातच Milind Deora यांनी Congress पक्ष आताच का सोडला? Congress पक्ष सोडण्यासाठी Milind Deora यांनी आजचीच वेळ का निवडली याबाबत वेगवेगळ्या चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये होत आहेत. Milind Deora हे दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून दोन हजार चार आणि दोन हजार नऊ यावेळी निवडून आले. दोन हजार चार वेळी म्हणजेच दोन हजार चारच्या पंधराव्या लोकसभेत सर्वात तरुण खासदार म्हणून ते निवडून आलेले होते. दोन हजार नऊ मध्ये मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकालामध्ये Milind Deora हे राज्यमंत्री होते. अर्थातच Congress पक्षाकडून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा Milind Deora यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु arvind sawant यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये Milind Deora यांचा पराभव केला. Milind Deora यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress पक्षाकडूनच दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी हवी होती, परंतु या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे खासदार arvind sawant हे निवडून आले असल्यामुळे अर्थातच mahavikas aghadiमध्ये दक्षिण मुंबईची जागा ही ठाकरे गटाला सुटणार आणि या जागेवरती ठाकरे गटाकडून दावा करण्यात आलेला होता. ठाकरे गटाचे नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे असतील किंवा ठाकरे गटाचे प्रवक्ते sanjay raut यांनी दक्षिण मुंबई या जागेवरती दावा केलेला होता. दक्षिण मुंबईची जागा ही Congress पक्षाने स्वतःकडे घ्यावी यासाठी Milind Deora हे आग्रही होते आणि तशी त्यांनी विनंती राहुल गांधी यांना सुद्धा केल्याचं सांगितलं जात आहे. अर्थातच Milind Deora हे पक्ष सोडण्यापूर्वी राहुल गांधी यांच्याशी संपर्कात होते किंवा त्यांच्याशी त्यांना चर्चा करायची होती, परंतु त्यांची चर्चा राहुल गांधी यांच्याशी होऊ शकली नाही. अर्थातच Milind Deora यांनी एका बाजूला Congress पक्ष आणि Congress पक्षाचे नेते राहुल गांधी हे भारत जोडो न्याय यात्रा काढत आहेत आणि त्याच वेळी टायमिंग साधून पक्ष सोडला. अर्थातच Milind Deora यांनी जो पक्ष सोडण्यासाठी टायमिंग साधलेला आहे त्यावरून Milind Deora यांच्यावरती Congress पक्षातील नेत्यांकडून जबरदस्त टीका करण्यात येत आहे. Congress पक्षाचे प्रवक्ते जयराम रमेश असतील, महाराष्ट्र Congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील, Congress विधिमंडळाचे नेते बाळासाहेब थोरात असतील, अशा वरिष्ठ नेत्यांनी Milind Deora यांच्या या कृतीवरती खरं तर टीका केलेली आहे. Milind Deora हे eknath shinde यांच्या Shivsena या पक्षात सहभागी होऊ शकतात अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. Milind Deora यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे आग्रही आहेत. दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघावरती खरं तर eknath shinde यांच्या शिवसेनेकडून दावा सांगितला जात आहे, परंतु भारतीय जनता पक्ष सुद्धा दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची जागा निवडण्यासाठी म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. भारतीय जनता पक्षाकडून दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल नार्वेकर किंवा मंगल प्रभात लोढा हे उमेदवार असतील अशी सुद्धा चर्चा मीडियामध्ये सुरू आहे. त्यामुळं दक्षिण मुंबई हा लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्ष eknath shinde यांच्या शिवसेनेला सोडेल का याबाबत वेगवेगळ्या चर्चा सध्या ऐकायला मिळत आहेत. परंतु eknath shinde यांच्या पक्षात समाविष्ट झाल्यानंतर त्यांना म्हणजेच Milind Deora यांना लोकसभेची उमेदवारी किंवा त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. सध्या दिल्लीमध्ये eknath shinde यांच्याकडे मोठा असा सुशिक्षित चेहरा नाही, त्यामुळं Milind Deora यांच्या रूपात eknath shinde हे दिल्लीमध्ये राजकारणात आपला प्रभाव निर्माण करू पाहत आहेत. म्हणजेच दिल्लीच्या सत्तावर्तुळात एक प्रभावी सुशिक्षित चेहरा म्हणून Milind Deora यांना समोर करण्याचा प्रयत्न eknath shinde यांचा होत आहे. अर्थातच Milind Deora यांनी पक्ष सोडल्यामुळं Congress पक्षाला खरं तर मोठा झटका बसलेला आहे. Milind Deora यांच्याबरोबर Congress पक्षाचे दहा माजी नगरसेवक, त्याचबरोबर इतर वीस पंचवीस पदाधिकारी पक्ष सोडू शकतात अशा प्रकारची चर्चा सुद्धा ऐकायला मिळत आहे. Milind Deora हे राहुल गांधी यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिल Milind Deora हे Shivsena मध्ये प्रवेश करणार होते अशा प्रकारची चर्चा सुद्धा आता दबक्या आवाजात होत आहे. म्हणजे एकंदरीत Milind Deora यांनी पक्ष सोडल्यामुळं अर्थातच मुंबईमध्ये आणि दक्षिण मुंबईमध्ये Congress पक्षाचं नुकसान झालेलं आहे. अर्थातच Milind Deora यांना महायुतीकडून उमेदवारी दिली जाणार का का Milind Deora हे राज्यसभेमध्ये खासदार होणार हे येणारा काळ ठरवेल. परंतु Milind Deora यांच्या जाण्याने आणि त्यांनी जो टायमिंग निवडला या टायमिंगमुळे Congress पक्षाबाबत एक निगेटिव्ह चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये होऊ लागलेली आहे. नरेंद्र मोदी यांच्या सत्तेच्या विरोधात भारत जोडो यात्रे न्याय यात्रेच्या माध्यमातून एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न Congress पक्षाचा आणि राहुल गांधी यांचा होत आहे. परंतु याच वेळी Milind Deora यांनी Congress पक्ष सोडण्याचा घेतलेला निर्णय यामुळं एक निगेटिव्ह परसेप्शन आणि एक निगेटिव्ह मेसेज राष्ट्रीय राजकारणामध्ये Congress पक्षाबद्दल गेलेला आहे. आणि खास तर खास करून Milind Deora हे राहुल गांधी यांच्या जवळचे मानले जातात, त्यामुळं कुठंतरी राहुल गांधी यांच्या एकंदरीत राजकारणाला किंवा राहुल गांधी यांच्याबद्दल जे एक पॉझिटिव्ह परसेप्शन तयार झालेलं आहे या परसेप्शनसाठी एक निगेटिव्ह मेसेज सुद्धा यामधून देण्याचा प्रयत्न खरं तर विरोधकांकडून करण्यात आलेला आहे. अर्थातच Milind Deora यांच्या जाण्यामुळं Congress पक्षाला किती नुकसान होईल हे येणारा काळ ठरवेल. परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये Milind Deora यांचा दक्षिण मुंबई या विधानसभा लोकसभा मतदारसंघामधून जरी पराभव झाला असला तरी सुद्धा तीन लाखापेक्षा अधिक मते Milind Deora यांना मिळाली होती. अर्थातच दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये बहुभाषिक मतदार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजेच आढळून येतात. यामध्ये प्रामुख्याने गुजराती, मारवाडी, जैन, मराठी, मुस्लिम. त्यामुळं येणाऱ्या काळात Milind Deora यांच्या जाण्यामुळं Congress पक्षाला किती नुकसान होते हे येणाऱ्या लोकसभा तसेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्येच कळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.